कामगार हितांची घोषणा येत्या स्वातंत्र्य दिनानिमित्त पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी करावी अशी मागणी सोलापूर महापालिका कामगार संघटना कृती समितीच्या वतीनं करण्यात आली.
सोलापूर महापालिकेतील कर्मचाऱ्यांना शासनाप्रमाणे महागाई भत्ता लागू करून थकीत फरक द्यावा यासह विविध मागण्यांची पूर्तता करणारी कामगार हितांची घोषणा येत्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी करावी अशी मागणी सोलापूर महापालिका कामगार संघटना कृती समितीच्या वतीनं करण्यात आली. कृती समितीचे अध्यक्ष तथा कामगार नेते अशोक जानराव यांच्या नेतृत्वाखाली पालिका उपायुक्त तैमूर मुलाणी यांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं महापालिकेचे कर्मचारी उपस्थित होते. या प्रसंगी विविध मागण्यांच्या घोषणा देण्यात आल्या. कृती समितीच्या निवेदनातील विविध मागण्या पालिका आयुक्तांपर्यंत पोहोचवण्यात येतील, त्यावर त्यांच्या आदेशानुसार पुढील कार्यवाही करण्यात येईल असं आश्वासन पालिका उपायुक्त तैमूर मुलाणी यांनी दिलं.
या सर्वांच्या भावनाचं निवेदन जानराव आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी यामध्ये कार्यालयात चर्चा झालेली आहे. घनकचरा विभाग वेगवेगळ्या अधिकाऱ्यांमार्फत हाताळला जातो. संबंधित सर्व अधिकाऱ्यांशी संपर्क करण्यात येईल. तसंच या बाबतीत माननीय आयुक्त साहेब यांच्याशी चर्चा करून यात आपल्या सर्व भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करण्यात येईल, याचं मी आपल्याला आश्वासन देतो.
या प्रसंगी प्रदीप जोशी, अजय क्षीरसागर, बाली मंडेपू, कामगार क्रांती युनियनचे अध्यक्ष लिंबराज जेठीथोर, अनिल जगझाप, दत्ता तुळसे, दत्ता गायकवाड, भारत क्षीरसागर, प्रकाश सोनवणे यांच्यासह पदाधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.